रायगडमध्ये कोसळणाऱ्या जोरदार पावसाचा फटका संपूर्ण माणगाव तालुक्याला बसलाय. महत्त्वाचं म्हणजे माणगावमध्ये मुंबई गोवा महामार्गावर कळमजे येथे नदीला आलेल्या पुराचं पाणी महामार्गावर आलंय. त्यामुळे रात्री पाच तास मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक बंद होती. महामार्गावर लांबच लांब रांगा वाहनांच्या लागल्यात. अनेक प्रवाशांना रात्री चालत रस्ता पार करावा लागला. bamanoli bhadaav गावचे रस्ते रात्रीपासून पाण्याखाली आहे, त्यामुळे संपर्क या भागांचा तुटलाय. माणगाव रेल्वे स्टेशन परिसरात सुद्धा प्रचंड पाणी साचलेलं आहे. पावसाचा जोर अद्याप ओसरला नाहीये, मात्र परिस्थिती सध्या तरी नियंत्रणात आहे. तर रायगडमधल्या या परिस्थितीची दृश्य आणि माहिती आपल्याला देतात आमचे प्रतिनिधी.
गेल्या तीन दिवसामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार आहे. त्यानंतर कालपासून रायगडमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. आत्ता आपण रायगड जिल्ह्यामधल्या महाडच्या एरियामध्ये आहोत. या ठिकाणी पाहिलं तर हे सावित्री नदीचं खाडीपात्र आहे. या खाडीपात्र नेहमी असतं हे पावसाळ्यात नदीचं पात्र छोटं आणि इतर एरिया आहे रो-, रिकामा असतो. मात्र आत्ताच्या परिस्थितीमध्ये पूर्ण आपण बघाल तर पाणीच पाणी आहे अशी अवस्था झालेली आहे. अशीच अवस्था रायगड जिल्ह्यामधनं वाहणाऱ्या, अ, सावित्री असेल, काळ असेल, गांधारी या सर्वच ठिकाणी झालेली आहे. माणगावमध्ये देखील पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये प्रशासनाने दक्षता म्हणून शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केलेली आहे. आपण ही परिस्थिती पाहिली तर पावसाचा जोर आहे तो कमी अधिक प्रमाणात अजूनही कायम आहे. त्यामुळे पूर परिस्थितीची भीती रायगडला कायम राहिलेली आहे. सचिन कदम, Saam TV, Raigad.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.